अव राणी मी राजाची वा.
साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची. साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची.
अव साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा. अव राणी मी राजाची वा. अव साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा. अव राणी मी राजाची वा.
साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची. साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची.
पती प्रेमाची बाई करुणी आरती.
प्रेमाचे बाई करुणा,
अव पती प्रेमाची बाई करुणी आरती.
प्रेमाचे बाई करुणा,
अहो प्रेमान ओवाळीन पतीची मूर्ती वा.
प्रेमान ओवाळीन पतीची मूर्त,
अहो प्रेमान ओवाळीन पतीची मूर्ती वा.
प्रेमान ओवाळीन पतीची मूर्त.
अहो साडी नेसली झुमक्याची माय बुमक्याची वा. अव राणी मी राजाची वा. अव साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा. राणी मी राजाची वा.
साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची. साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची.
साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा. अव राणी मी राजाची वा. अहो साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा. अव राणी मी राजाची वा.
हो साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची. साडी नेसली झुमक्याची माय झुमक्याची वा, राणी मी राजाची.
आशीर्वाद आहे. काय ग?
काय मालकीनबाई?
एकरे माझे फुलान गदाची ग बाई.
काय मालकीनबाई?
बाई व.
काय म्हणता?
प्रेमाने आवाज दिले मला ग बाई.
खरं.
पण नाही दिसे माझे पती मला ग बाई व.
आता एवढ्या तमतम तमतम नको करा. एवढ्या तमतम केल्या तर खूपच होईल. आता तुम्हाला जसं काही नवरा आहे का?
तुला नवरा आहे का तुला? किती वाटते का, कुठे गेला का? कुठे गेला?
चांगल्या बायकोचा हेमटवाना नको करू म्हणा. मालकीनबाई.
काय हो?
शिपाई सांगत होते की आपले राजे साहेब आले म्हणून. शिपाईला पटकन विचारा बरं.
दादा.
हा.
दादा माझ्या लाडक्या बोलाया दादा.
बोला आई.
दादा माझा शिपाई दादा रे दादा रे. प्रेमाला आवाज दे रे दादाने.
हा.
पण नाही दिसे माझे घरवाले मला रे दादाने.
आई, असा कसा दिसेल? असा कसा दिसेल? सामतीमध्ये उभा आहे.
कुठे आहे?
सामतीत उभा आहे.
सामतीमध्ये कशाला चढव उभा आहे?
हा.
सामतीमध्ये कशाला आहे?
तिकडे मध्ये एक तपन लागतं म्हणून तिकडे सावलीले उभा आहे.
द्यावे आवाज मला रे दादा रे.
हा.
अरे पती विना जोडा सोबत नाही रे दादाने.
आई साहेब, तुम्ही आता बाजूला व्हा, मी आवाज मारतो.
Hello, hello, hello.
आवाज दे.
हो.
हॅलो. हा, बंडूजी निखाडे यांची नाती युगांशी सुखदेवजी आकरे, मुक्काम सिल्ली यांच्याकडून आमच्या पार्टीला 51 रुपयाची भेट आली आहे. धन्यवाद.
बापूसाहेब, ए बापूसाहेब.
शिपाई.
हा.
आवाज दिला का रे?
आई, दासीला आवाज दिलो.
हा.
जशी दासीला आवाज दिलो का नाही?
बरं.
जशी धावत आली, जशी धावत आली, तर ती आता दम खाऊन गेली.
बरं, कुठं आहे?
हा?
बाईसाहेब कुठं आहे, राणी साहेब?
आई, ओ राणी साहेब, मालकीन आई.
आले रे, आले.
काय के बापूसाहेब?
आशीर्वाद.
हा, आशीर्वाद.
अहो रोज सकाळी पूर्व दिशेला. रोज सकाळी पूर्व दिशेला. अहो हार तुम्हा वाहिते व बाईने, पतिराया ओ वारिते व बाईने, पतिराया ओ वारिते. अरे. रोज सकाळी पूर्व दिशेला, रोज सकाळी पूर्व दिशेला, सदा मुरली वाहिते
बाई मी पतिराया वारिते, बाई मी पतिराया वारिते. अहो पती प्रेमाची बाई करुणी आरती. अहो पती प्रेमाची बाई करुणी आरती. अहो प्रेमाने ओवाळीन पतीची मुराती. अहो प्रेमाने ओवाळीन पतीची मुराती. अहो दास मी तुमच्या चरणावरती. अहो दास मी तुमच्या चरणावरती. अहो ऐकून घ्या चला बाई मी पतिराया वारिते, बाई मी पतिराया वारिते. अहो रोज सकाळी सूर्य दिसेना, अहो रोज सकाळी सूर्य दिसेना, अहो श्रद्धांजली वाहिते वो बाई मी देवपूजा केलीते, अहो बाई मी देवपूजा केलीते.
हा, काशीरामजी राघोटे, काशीरामजी राघोटे, मुक्काम कोयलारी, या भाऊसाहेबाकडून गोंधळ पार्टीला 50 रुपये. धन्यवाद.
शिपाई.
हा.
किती कंबर लागून गेली रे माझी.
तुझी आरती आरती करू करू.
अरे आरती खालतापासून तर वरतपर्यंत तुझी आरती केली, कंबर अशी लचकून गेली माझी.
म्हणजे खालतापासून वरतापर्यंत?
खालतापासून तर वरतापर्यंत आरती केली.
हा.
अरे एवढंच नाही तर तुझ्या कपाळाला अक्षदा लावून पाया सुद्धा पडली.
हो ना.
पडली ना?
बापा, मी देव जाओ.
हा, नाही, तू तर देवच आहेस, मला माहित आहे.
हा.
पण मी काय म्हणते, ही वाली आरती घे.
हा. हा.
आणि ज्या प्रकारे मी तुझी आरती केली त्या प्रकारे माझी पण आरती कर.
तुझी आरती करू?
होय.
म्हणजे तू देव आहेस?
अरे तसं नाही.
हा.
देव नाही म्हणत मी.
हा.
देव नाही आहे. पाय, तू जर माझी आरती करशील, कपाळाला टीका लावशील, पाया पडशील.
हा. लावीन. हा.
तू पाया नाही पडशील ना, मी तुला अजिबात नवरा करणार नाही.
नाही, नाही ना, असं नको. आजकाल आता पोरी भेटत नाही.
भेटतेत ना?
नाही भेटत.
50-50 वर्षाचे होतील तरी हे आज जन्म होतो तर आधी चालले तर
आणि माझ्या नसीबमध्ये भेटून गेली म्हणून भेटून गेली.
हो, का तर वा, तुमच्या नसीबाला पाया पडाल तर तुम्हाला नवरा करणार अजिबात नाही. नाही तर चालेल मी बोलू.
नको, नको, नको. मी आरती करीन.
हा.
पण पाय नाही लागत रे बाबा.
तू पाय नाही पडशील तर मी नवरा नाही करणार.
पहिले आरती करायला लागल.
हा काय?
ठीक आहे.
हा काय? आरती गजगोटा, हिचा तंबोरा मोठा, आरती गजगोटा, हिचा तंबोरा मोठा, आरती गजगोटा. आरती गजगोटा, हिचा तंबोरा मोठा, आरती गजगोटा, हिचा तंबोरा मोठा, आरती गजगोटा. आरती लाल बागी, बायको आहे माझी तानी, आरती लाल बागी, बायको आहे माझी तानी, आरती लाल बागी. आरती वटाण्याची, माझ्या लंब्या बायकोची, आरती वटाण्याची, माझ्या लंब्या बायकोची, आरती वटाण्याची.
आता पाया लागू?
टीका लाव ना. आता पाया पड.
आता पाया पडू? होय. हो गड्या, पाया पडत असतो.
काऊन?
पण आता इकडे मनमानी बाया आणि माणसं आहेत.
अरे नाही का?
का?
बाया माणसं कोणीच नाही. हे सारे ना दगडे बसले, दगडे. हे दगडे होय. गोटे.
दगडे होत?
गोटे होय.
हे इकडे बसले समाधी होत का?
हो, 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 समाधी होय. आणि माहित आहे, राजे साहेब आणि राणी साहेब वरच्या माळ्यावर गप्पा मारत आहेत.
तिकडे गेले का?
अरे, तर कोणी यायचंच नाही. आणि उद्या तुम्हाला कोणी म्हणणार नाही, हात वगैरे बायकोच्या पाया लागे, असं कोणी म्हणणार नाही.
नाही म्हणणार ना?
कोणीच नाही म्हणणार.
जोक दुर्गा मैया.
शिपाई, इकडे, इकडे, इकडे. इकडे ये ना, इकडे.
अरे का पडलं, इकडे ये. शिपाई.
हा.
तू काय करत होता रे?
मी?
हो.
मी का करत होतो?
बरोबर सांग.
माई टोपी खाली पडत होती का नाही? खाली पडली होती माई टोपी.
त्या दासीच्या पाया लागते?
होच, मी पाय नाही लागलो.
शरम लागायला पाहिजे का? हा? तुला शरम लागायला पाहिजे का नाही पाहिजे?
का?
त्या दासीच्या पाया लागायला लागते का?
होच, मी पाय नाही लागलो.
काय काय करता?
हा, टोपी खाली पडली होती ना, टोपीने उचलत होतो.
ये मान, मला माहितीच नव्हतं टोपी पडली म्हणून याची.
मग का तर?
म्हणजे तू टोपी उचलत होतास का?
मग का तर?
असं का, कसं कसं
या दासीला विचार पहिले.
तू साईडला उभा राहा बरं. दासी, इकडे इकडे. दासी.
का म्हणते तर मालकीन?
मला
आता मालकीन, किती वेळचा स्वयंपाक झाला?
स्वयंपाक झाला.
किती वेळचा स्वयंपाक झाला? वरण केली, भात केली, भाजी केली, पोळ्या केली, डाळ केली, रोट्या केली, साऱ्या.
पुरा सामान म्हणजे ओके झाला.
हो, झालं.
झालं ओके?
हो, झालं.
बरोबर झालं.
पीतांबर शाहीर, तुम्ही स्टेजवर या.
आई, फरक नाही पाहिजे. भांडी नाही पाहिजे. दासी, तुझ्या पाया लागत होता का नव्हता लागत?
मालकीनबाई, आता म्हणे माहित आहे का?
हा.
दासी म्हणे इतकं दिवस झाले म्हणे, लहानाचं मोठं झालो म्हणे आम्ही राजवाड्यामध्ये. मालक ना मालकीनबाई आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही म्हणे. तर आम्ही म्हणे कुठे मोरगावले दोघे जण जाऊन लग्न करून टाकू म्हणे.
बरं, ठीक आहे.
करून द्याल आमचं लग्न?
उद्या, उद्या.
चल लवकर.
चला हा.
कारभारी माझे राया, कारभारी वे सख्या साजन राया, प्रेमाने वाढली प्राणनाथा, आनंदाने वाढली ती माया प्राणनाथा वे.
होय म्हटलं. खरी गोष्ट आहे का राणी?
काय वा?
कचेरी बंद करून तुझ्या विलास मंदिराला निघून आलो का?
हो का? अव कचेरी बंद केली प्राणनाथा.
असं का?
आले या म्हसोबावतीच्या मंदिराला राया वे.
पकवान तयार झाले का?
का?
पाच पकवान तयार बनवला?
अव या बाजू.
हा.
महाराज.
आता भोजनाची तयारी कर लवकर, भूक लागली आहे.
अव आपल्या पोटी एक बाळ प्राणनाथा.
हा,
अव माझ्या पोटी एक बाळे वे. अव माझ्या पोटी एक बाळ
प्राणनाथा वे.
बर.
खरं गोष्ट आहे का?
हा, बोल. ऐकतो.
अहो, माझ्या पोटी एक बाळ प्राणनाथा.
होय ना, बरोबर आहे. आपला एक बाळ आहे, तर माझं मत काय आहे?
कसं?
हा, प्रकाशजी मस्के, मुक्काम नवीन मरेगाव, या भाऊकडून माझ्या पार्टीला 51 रुपये भेट आली. पार्टी शक्य प्रणाम, लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
मैनावती, एक बाळ आपल्या जन्मास आला, कुलवंशा लागल.
अहो, माझ्या पोटी एक बाळ म्हणाय प्राणनाथा.
होय म्हटलं, बरोबर.
बाळाच्या नाव सांगते तुम्हाला प्राणनाथाजी.
हा.
बाळाचे नाव आहे जमणे माझे प्राणनाथा रे.
निशान आपल्या बाळाचे नाव आहे.
खेळ खेळत माझ्या गेला त्या ठाई वे.
बरोबर आहे ना?
आनंदाने खेळ खेळत बाळ माझा निदेश रायावे.
खरी गोष्ट आहे का?
चिंता नका करू माझ्या बाळासाठी वे.
नाही.
पालन पोषण केले आपल्या बाळाले रायावे.
बरोबर आहे. आपला 7 वर्षाचा बाळ.
अहो पत्रात लिही रमा, अहो पत्रात लिही रमा. ऐका मला. अहो पत्रात लिही रमा, माझी चिंता कशाला करता? अहो लेकराला सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपावं. अहो पत्रात लिही रमा, कशाला करता? अहो लेकराला सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. ऐकली महाराज? अहो पत्रात लिही रमा, माझी चिंता कशाला करता वे? अहो लेकराला सांभाळते.
बरोबर आहे ना?
तुम्ही साहेब स्वतःला जपा,
खरी गोष्ट आहे, आता मी का म्हणतो?
का म्हणता?
माझा असा विचार आहे की आपला बाळ निषाद 10,000चा कास्तकार नाही, 10,000चा सावकार नाही, दोन जोड्याचा कास्तकार नाही.
होय.
म्हणून मी का म्हणतो?
का म्हणता?
आपल्या निषादासाठी एक जोड पाहिजे, कारण दोन बंधवाची जोडी होणार, कोणी शत्रू सुद्धा जवळ येणार नाही.
हा? का रे बाई माझे प्राणनाथा, माझ्या मुलासाठी रायाजी, अहो माझ्या मुलासाठी कन्याची रक्षा नो राया.
मैनावती, कन्याचे नाव घेऊ नको, लक्षात ठेव. माझ्या कुलवंताला मुलीचे दान नको, मला मुलगा पाहिजे, मुलगा. माझ्या निषाद बाळाला जोड पाहिजे ग.
का रे बाई माझ्या सख्या साजन राया, अहो माझ्या मुलासाठी रायाजी.
मला मुलगी नको.
अहो मुलगी पाहिजे माझ्या मना प्राणनाथा.
मुलगी नको. माझ्या कुलवंताला मुलगी नको.
अहो नको पाहिजे बाळाची रक्षा रायावे. अहो होईल बाबा बाबाचा विरोध पण प्राणनाथा.